तुम्ही पण असंच रोज विचारता का तुमच्या मिस्टरांना, ओ आज काय नाश्त्याला बनवू, ओ आज काय दुपारी स्वयंपाकाला बनवू, म्हणजे भाजी बनवू. संध्याकाळी पण तोच प्रश्न असतो का मिस्टर जर ऑफिसला असले की फोन लावून विचारायचं, ओ भाजीला काय करू. हा प्रश्न आपल्या प्रत्येक गृहिणीला पडलेला असतो. पण मी माझं रुटीन तुम्हाला सांगते, साधं आणि सिंपल पद्धतीने कसं असतं माझ्या घरचं रुटीन स्वयंपाकाचं, म्हणजे भाजीपाला मी कसं बनवते. नाहीतर मग आपण हा असं डोक्याला हात लावून घेतो आणि विचार करत बसतो, काय करू काय करू काय करू, असा प्रश्न पडलेलाच असतो. किंवा विचार करतो ना काय बनवायचं संध्याकाळी, तेच तेच खाऊन पण कंटाळा येतो, आता काय बनवू. किंवा शेजारीला पण आपण कधी कधी विचारतो, आज आपके घर में क्या बनने वाला है, आज तुमच्या घरी काय बनणार आहे. मग ते पण विचार करून आपण आपला फ्रीज हा खोलला पाहिजे फक्त टोमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि वाटलेलं मसाल्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं रुटीन सांगणार आहे. आमच्या घरी आठवड्याचं आठवड्यामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या बनतात आणि मग त्याचप्रमाणे मी महिन्याचं रुटीन ठरवते, फक्त आलटून पलटून बनवते, ना की असं डोक्याला, कारण बिझी रुटीनमध्ये आपल्याला हा एवढा वेळ पण नसतो की काय बनवू काय बनवू काय बनवू. आणि त्यात मी तुम्हाला सांगितलंय की जर जेव्हा कंटाळा येतो तेव्हा तुम्ही काय काय बनवू शकता. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं आठवड्याचं रुटीन आणि म्हणजे ते सेम असणार महिन्याचं रुटीन, म्हणजे कशाबद्दल बोलते तर मी आपल्याला रोज प्रश्न पडलेला असतो की रोज आपलं रुटीन तर सेट असतं, मतलब सॉरी म्हणजे कसं की आपण आदल्या दिवशी ठरवतो, रात्री तर ठरवतो की आपण सकाळी ही भाजी बनवायची, दुपारी ही भाजी बनवायची, रात्री ही भाजी बनवायची, पण मुळात तसं घडत नाही कधी कधी आपलं. तर माझ्याबरोबर पण असंच व्हायचं. पण त्याच्यानंतर कसं नियोजन आपण जर रुटीन जर सेट करून नाही ठेवलं ना तर आपली कामांना पण लेट होतं आणि सगळं कसं गोंधळ उडतो. मग त्यासाठी मी पण माझं कसं रुटीन सेट करून ठेवलं आहे, कारण आता खूप गडबड पण असते माझी आणि गडबड होण्याच्या म्हणजे गडबडीचं रुटीन तर आत्ता चालू झालं दुकान चालू केल्यापासून, पण त्याच्या अगोदरपासून पण माझं रुटीन एकदम मी दोन दोन वर्ष व्हायला येतील एकदम सेट करून ठेवलेलं आहे. तर पहिलं म्हणजे आमचं सांगते तुम्हाला मी आठवड्याचं रुटीन सांगते तुम्हाला मी. आणि आठवड्याच्या रुटीनमध्ये सोमवारपासून रविवारपर्यंत सांगते तुम्हाला मी. सकाळचा नाश्ता तर आमचा जास्त करून आमचा भाजी भाकरीच असतो आणि जास्त करून आमच्याकडे नाश्त्याला सकाळी मुलांना जे टिफिनला बनतं तर तेच बनवते मी, आम्हाला पण नाश्त्याला. आणि कधी कधी आमच्याकडे उपमा असतो, पोहे असतात, हे तर प्रत्येकाच्या घरात असतात. आणि जास्त करून आमच्याकडे इडली जास्त नसते, पण मेदूवडे आठवड्यातनं दोनदा तीनदा तरी असतात, कारण माझ्या मुलांना आवडतात ते. त्याच्यानंतर माझ्या मुलांना पुरी भाजी पण आवडते आणि मिस्टरांना पण आवडते, मला पण आवडते.
पुरी भाजी असते. नाश्त्याचे प्रकार सांगते मी तुम्हाला. तर पुरी भाजी, मेदूवडा आणि उपमा, पोहे. उपमा जास्त असतो असा, पण मेदूवडे मेदूवडे आहेत ना ते जास्त करून असतात माझ्या घरी. आणि जास्तीत जास्त म्हणाल तर आमच्या घरी नाश्त्यासाठी भाकरीने भाजीच असते, कारण ते कसं एकदा माणूस माणसाने खाल्लं सकाळी की कसं दुपारपर्यंत मग ते कसं आपलं पोट एकदम गच्च पण राहतं आणि दुपारपर्यंत भूक लागत नाही मग. आणि कसं जो माणूस काम करणार असतो त्याच्यासाठी हे मग कसं पाहिजेच. आणि उपमा पोहे जरी खाल्ले तरी ते कसं तात्पुरती भूक, त्याच्याने कसं आपल्याला थोड्या वेळाने का होईना भूक लागतेच. तर असं आहे. चहा वगैरे तर असतं. आणि तुम्हाला बघा जर माझं हे रुटीन आवडलं तर तुम्ही पण तुमच्या म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही पण हे सेट करू शकता. तर हा रोजचा आमचं ठरलेलंच आहे की सकाळचा भाजी भाकरी नाहीतर हे इतर पदार्थ, पण जास्त करून तुम्हाला सांगते माझ्या घरी भाजी भाकरीच असते आणि कधीतरी चपाती असते मुलांच्या टिफिनसाठी, किंवा तुम्ही बघत असाल मेथीचे पराठे वगैरे हे ते असतातच ऑप्शन. दुपारचं मी सांगते तुम्हाला संपूर्ण स्वयंपाक असतो आमच्या घरी दुपारचा. त्याच्यामध्ये भात तर आलाच, प्रत्येकाच्या घरी भात, आमटी किंवा वरण असतं. तर आमच्या घरी जास्त करून आमटी खाल्ली जाते, मसूर डाळीची आमटी ती असते. त्याच्यानंतर भाजीमध्ये मी तुम्हाला सांगते काय असतं. सोमवार एक टाईम जर कडधान्य असेल आणि सकाळी जर कडधान्य बनवले तर दुपारची मी पालेभाजी किंवा फळभाजी बनवते. दोन भाज्या असतात दुपारच्या पण, आणि रात्री पण हलकं फुलकं जेवण असतं, पण तेव्हा पण दोन भाज्या असतात. कधी कधी रात्रीची पण पालेभाजी असते आणि फळभाजी असते आणि एक टाईम कडधान्य असते. दिवसभरात फक्त एक टाईम कडधान्य खातो, कारण कसं मग ते दोन तीन टाईम खायला होत नाही कडधान्य, त्याच्यासाठी फळभाजी आणि पालेभाज्याच असतात. पालेभाज्या आणि फळभाज्या कशा आपण गवार म्हणा, परत भेंडी असो, कोबी असो, शिमला मिरची असो, वांगी असो, ह्या ज्या फळभाज्या आहेत त्यातल्या कोणत्या ना कोणत्या तरी असतात, तर ह्या असतात. आणि जेव्हा वार असतो आणि तेव्हा मग एकदा एक टाईम जर चिकन केलं तर संध्याकाळची सुकी मच्छी असते किंवा अंडी असतात किंवा एकच बिर्याणी बनवते. असे म्हणजे वार असतात, बुधवार, शुक्रवार आणि रविवार, ह्या ठरलेल्या वेळी एक टाईम मच्छी किंवा चिकन असते किंवा संध्याकाळी मग ती सुकी मच्छी. जर सकाळी जर कधी कधी असं वाटलं की नाही संध्याकाळची पण कधी कधी जास्त मच्छी आणलेली असेल तर मग ती दोन टायमाला होऊन जाते. पण जास्त करून आम्ही एकाच टायमाचा असं आणतो, कारण संध्याकाळचं कसं आपल्याला एकदम साधं जेवण पाहिजे त्याच्यासाठी. संध्याकाळचं आमच्या घरी जास्त करून भात कोणीच खात नाही, फक्त साईला लागतो भात. आणि गरम गरमच भात बनवते. आणि कसं मग गरम गरम त्याला पण आवडतं, असं थंड पण आवडत नाही त्याला. म्हणजे पहिल्यापासून मी कसं मग तशीच सवय लागली, गरम गरम करायचा, एक एकीकडे म्हणजे स्वयंपाक गरम गरम बनवायचा आणि लगेच येऊन गरम गरम खायचं, थोडा वेळ टी व्ही वगैरे बघायचा नाही, लवकर झोपायचं आणि सकाळी लवकर उठायचं. हे माझं पहिल्यापासून रुटीन आहे. आणि हे तर तुम्हाला सांगितलं. आणि जेव्हा आपल्याकडे, मी परत एकदा सांगते, जेव्हा म्हणजे आपलं सोमवार ते रविवार हे असे तीन वार असतात की आपण नॉनव्हेज खातो, म्हणजे माझ्या घरी तरी नॉनव्हेज खातात. आणि त्यातनं जर काही संकष्टी वगैरे काही आपले सण वगैरे आले की मग त्याच्यात मग कसं आपण बनवत नाही नॉनव्हेज. पण हे बाकीचे जर बाकीचे वार जर बघाल तुम्ही तर एक टाईम कडधान्य असेल तर फळभाजी त्या आपल्या ज्या असतात त्या नेहमीच्या, त्याच्यानंतर पालेभाज्या असतात. आणि जेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की आपण विचार, सकाळ असो संध्याकाळ असो, आपण विचारतच असतो ना आपल्या मिस्टरांना, ओ भाजीला काय करू, आता काय करू, नंतर काय करू, संध्याकाळी काय करू, नाश्ता काय बनवू. या गोष्टी विचारण्यापेक्षा अगोदरच जर तयारी करून ठेवली ना, असे आपलं नियोजन, म्हणजे आपल्या घरात कोणाला काय आवडतं ते आपल्यापेक्षा कोणी जास्त ओळखू शकत नाही, त्याच्यासाठी बोलते. तर ह्या गोष्टी करायच्या तर प्रत्येक गृहिणी करतेच म्हणा. पण मी एक सांगते, माझं आमच्या घरातलं आठवड्याचं रुटीन कसं असतं त्याचप्रमाणे मग ते महिन्यावर म्हणजे महिनाभराचं असंच ठरतं. फक्त भाज्या आलटून पलटून केल्या जातात आणि कडधान्य दिवसातनं एकदाच केला जातो. आणि ते पण मोड आलेले कडधान्य, मोड आलेले कडधान्यच मला आवडतात जास्त करून. आता छोले वाटाणे यांना तर काय मोड आणून करू शकत नाही, चवळी जे नेमके नेमके आहेत ते. पण मटकी, मूग, पावटा आणि हे जास्त खातात माझ्या घरी. आणि मसूर, अख्खे मसूर असतात ना ते, तर त्यांना मोड आणूनच खाते मी, मस्त वाटतात एकदम खायला आणि पौष्टिक पण मोड आलेले कडधान्य त्याच्यासाठी. आणि पालेभाज्या तर काय पौष्टिकच आहेत आपल्यासाठी. मुलं जर खात नसतील ना तर त्यांना पराठे, पुरी वगैरे असे बनवून द्यायच्या पालेभाज्यांच्या. म्हणजे पालेभाजी कोणती आली, पालक आणि मेथी यांचेच आपण पुरी आणि पराठे वगैरे अजून इतर पदार्थ भजी वगैरे बनवू शकतो. आणि त्याच्यानंतर जर आपल्याला प्रश्नच पडला असेल तेच तेच खाऊन आता, तर भाज्या पण खाऊन कंटाळा आला आहे, मच्छी, मटण, चिकन ह्या सगळ्या गोष्टी जर खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही मस्तपैकी भात बनवायचा गरम गरम. पिठी आहे भेटते बघा मार्केटमध्ये, मसाल्यावाल्यांची दुकान असतात तिथे पिठी मिळते. पिठी आणायची, दहाची वीसची काय मिळते, किंवा पॅकेट घेतलं तुम्ही पाव किलोचं तर ऐंशी का साठ रुपयाला असं काहीतरी मिळते. ते बनवायचं गरम गरम, किंवा झुणका भाकर बनवा गरम गरम, मस्तपैकी लसूण आणि हिरवी मिरची मस्तपैकी मस्त खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायची आणि मस्तपैकी बनवायचं झुणका भाकर. त्याच्यानंतर सोयाबीन आहेत, टोमॅटोची चटणी किंवा कांद्याची चटणी, हे खूप असे पदार्थ. आणि तुला काय काय आवडतं?
चिकन, चायनीज,
ह्याला तर कधी चायनीज कधीतरी हॉटेलचं पण मागवतो आम्ही, पण जास्त करून नाही मागवत असं. जास्त करून हॉटेलचं कोणाला आवडत असेल तर साईलाच, हां संडेला मागवतो, पण साईसाठी.
संडे.
माझ्या ओमला पण आता आवडत नाही हॉटेलचं जेवण असं जास्त. कोण आता राहायला बाकी आमच्या हॉटेलचं म्हणजे लालची बोलतात ना, तर तो साई, त्याला आवडतं. तर त्याच्यासाठी आणि ते त्याला मागवलं की आम्ही पण मग आमच्यासाठी पण मागवतो. पण जास्त करून घरातलंच असतं आपलं, त्यासाठी सांगते. जर कंटाळा आला असेल तेच तेच खाऊन तर तुम्ही एकच खिचडी भात, दाल खिचडी ह्या गोष्टी करू शकता. पापडाची भाजी पण छान बनते. खूप असे सांडगे वगैरे परत खूप असे प्रकार आहेत की आपण कंटाळा आला की बनवू शकतो. तर असं आहे आमच्या घरी तर पिठी बनते. पिठीचा पोळा बनवायचा असा आणि तो मस्तपैकी तव्यामध्ये पोळा बनवायचा, तर तो प्रॉपर बनत नाही, जसं आपण बेसन पोळी बनवतो ना, पण तो असा सुक्का एकदम बनवायचा आणि पूर्ण चुरायचा असा. जसं की आपण ट्रेनमध्ये जाताना बघा पहिले जुन्याची माणसं भाकरी आणि त्याच्याबरोबर तो पोळा घ्यायचे आणि चुरून असं मस्तपैकी, आणि त्याच्याबरोबर कांदा आणि लसूण आणि खोबऱ्याची चटणी मस्तपैकी लागायचं. तर असं असतं आमचं रुटीन आठवड्याचं. तर तुम्हाला कसं मारा वाटलं माझं हे रुटीन बघा, तुम्हाला आवडलं तर तुम्ही पण तुमच्याकडे जर भाजीला म्हणजे भाजीपाल्याचा कंटाळा आला असेल किंवा खिचडी भात हे तर गोष्टी करून कंटाळा आला असेल तर तुम्ही पण ह्या गोष्टी करू शकता. अजून सांगण्यासारखं खूप आहेत. सोयाबीन तर माझ्या घरी बनवतोच आम्ही, सोयाबीन काय सगळेच खातात माझ्या घरी, तर ते एकदम. आणि असे दुपारच्या नाश्त्यासाठी पण असे वेगवेगळे पदार्थ माझा मोठा मुलगा बनवतो, पण ते कधीतरी शेअर कधी करेन मी तुमच्याशी, कारण नेहमीच त्या टायमाला मी घरी असते नसते, पण छान बनवतो, कधीतरी शेअर करेन मी. तर बस आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आणि साई माझा इथे पाणी पितो आता, है ना. आता सायकल फिरून आले मस्तपैकी आणि आता हातपाय धुवून टिक्का वगैरे लावून आता अभ्यासाला बसतोस ना आता?
रात्री.
हां, आजचा पेपर पण त्याचा मस्तपैकी त्याला छान गेला एकदम.
रात्री.
आणि उद्या त्याचं कम्प्युटरचं आहे ना, तर चला भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये.
हो.
तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. तोपर्यंत.